अठ्ठावीस जुलैला धाड पडली, प्रकरण कोर्टात गेलं आणि रेव्ह पार्टीच्या चर्चेत असणारे प्रकरण मानवी तस्करीचं वळण घेऊ लागलं. यानंतर एकनाथ खडसे पुढे आले. प्रांजल खेवलकर यांच्याबद्दल बोलत असताना प्रांजलच्या विरोधात एकाही महिलेनं तक्रार केलेली नाही आहे असं त्यांचे सासरे एकनाथ खडसे म्हणाले. मात्र आता एकनाथ खडसेंना उत्तर द्यावं लागणार आहे, कारण प्रांजल खेवलकर यांच्या रेव्ह पार्टी प्रकरणामध्ये नवा गुन्हा दाखल झालाय एका महिलेचा. गुन्हा काय आहे, नेमके आरोप काय आहेत, चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut आपलं स्वागत. अठ्ठावीस जुलैची रात्र पुण्यातील खराडी परिसरातल्या स्टेबर्ड अजूर स्वीट्स हॉटेलमध्ये एक पार्टी सुरू होती. पहाटे पावणे चारच्या सुमारास गुन्हे शाखेच्या पथकानं अचानक छापा टाकला आणि या पार्टीला रेव्ह पार्टी असं म्हणत हायलाईट करण्यात आलं. या ठिकाणाहून सात जणांना अटक करण्यात आली. या सात जणांमध्ये एक नाव विशेष चर्चेत आलं, डॉक्टर प्रांजल खेवलकर. प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई तर रोहिणी खडसे यांचे पती आहेत. या ठिकाणी पोलिसांनी दोन ग्राम सात मिलीग्राम कोकेन सदृश पदार्थ, गांजा, हुक्का सेट्स आणि दारूच्या बाटल्या जप्त केल्या. त्यानंतर प्रांजल खेवलकर यांच्यासह निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन बोंबे, श्रीपाद यादव आणि दोन महिलांना अटक करण्यात आली. सध्या या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण याच दरम्यान अनेक गोष्टी झाल्या आणि आता याच प्रकरणात प्रांजल खेवलकरांवर दुसरा गुन्हा दाखल झाला. रेव्ह पार्टी प्रकरणी खेवलकरांवर पहिला गुन्हा पुणे पोलिसांकडून दाखल करण्यात आला होता आणि आता दुसरा गुन्हा एका महिलेच्या तक्रारीनंतर दाखल करण्यात आलाय. पोलीस कोठडीत असणाऱ्या खेवलकरांवर एका महिलेनं गंभीर तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार त्या महिलेची कोणतीही संमती न घेता तिचे व्हिडिओ आणि फोटो काढल्याचा आरोप खेवलकर यांच्यावर करण्यात आला. या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर सायबर पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट ई आणि भारतीय न्यायसंहिता कलम सत्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला. हे कलम काय आहेत हे देखील थोडक्यात पाहूयात. कायदा कलम सहासष्ट ई हा खाजगी क्षणी व्यक्तीची गोपनीयता भंग केल्यास लागू होतो. एखादी व्यक्ती कपडे बदलत असताना, विश्रांती घेत असताना किंवा इतर कोणत्याही खाजगी परिस्थितीत असताना तिच्या परवानगीशिवाय फोटो किंवा व्हिडिओ काढणे किंवा प्रसारित करणे हा या कलमानुसार गुन्हा आहे. या गुन्ह्यासाठी जास्तीत जास्त तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते. आता बोलूयात बी एन एस कलम सत्याहत्तर बद्दल. बी एन एस कलम सत्याहत्तर हा वोयॉरिझम संदर्भातील कायदा आहे. यात एखाद्या स्त्रीचे किंवा महिलेचे तिच्या नजरेआड तिच्या खाजगी क्षणी फोटो किंवा व्हिडिओ घेणे किंवा प्रसारित करणे हा गुन्हा ठरतो. पहिल्यांदा गुन्हा केल्यास एक ते तीन वर्षाचा तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होते. त्यामुळे आता प्रांजल खेवलकर यांचा पाय आणखी खोलात गेला.
काही दिवसांपूर्वी बीडमधील सानवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेने प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली होती. मग या सगळ्या प्रकरणात महिला आयोगानं उडी घेतली. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत अनेक गंभीर आरोप केलेत. शिवाय पोलीस महासंचालकांना पत्र दिले. या प्रकरणास मानवी तस्करीचा प्रकार आहे असं म्हणत तपासासाठी संघटित चौकशीची मागणी केली होती. चाकणकर काय म्हणाले होतात ते पाहूयात. प्रांजल खेवलकर यांनी मुलींना पिक्चरमध्ये काम देतो म्हणून बोलवलं. गोवा, लोणावळा, साकीनाका, जळगाव या ठिकाणी बोलवल्याचं पोलिसांच्या तपासातून समोर आले. हडपसरच्या घरातून जप्त केलेल्या मोबाईलमध्ये हिडन फोल्डरमध्ये नग्न फोटो आणि व्हिडिओ आढळले होते. मोबाईलच्या हिडन फोल्डरमध्ये दोनशे बावन्न व्हिडिओ, एक हजार चारशे सत्त्याण्णव फोटो, जे फोटो नग्न आहेत, मुलींना विवस्त्र करून नशेत त्यांचे घाणेरडे व्हिडिओ काढण्यात आलेत. तसेच साफसफाई करणाऱ्या मोलकरणीचे फोटो आणि व्हिडिओ आहेत. मुलींना पटवण्यासाठी आरुष नावाचा माणूस ठेवला होता. चित्रपटात काम देऊन त्या मुलींना बोलवलं जात होतं. यात मानवी तस्करी झाली आहे असा आरोप देखील रुपाली चाकणकर यांनी केला होता. अनैतिक शोषण, मानवी तस्करी आणि महिलांच्या अनैतिक शोषणासाठी अठ्ठावीस वेळा रूम बुक केली होती असा गंभीर आरोप देखील चाकणकरांनी केलाय. रेव्ह पार्टी संदर्भात हे प्रकरण असलं तरी मानवी तस्करीचा प्रकार आहे. पार्टीच्या नावाखाली ही तस्करी सुरू आहे. देशातील सगळ्यात मोठं मानवी तस्करीचं हे रॅकेट असू शकतं असंही चाकणकर यांनी म्हणलं. या संबंधी त्यांनी महासंचालकांना पत्रही लिहिलं होतं. पत्रात लिहिताना त्या काय म्हणाल्यात तेही पाहूयात. आरोपीकडून अठ्ठावीस वेळा रूम बुकिंग करण्यामागील हेतू आणि संघटित नेटवर्क याचा तपास व्हावा. महिला अधिकाराचा समावेश असलेली एस आय टी स्थापन करून गोपनीयता बाळगून सखोल चौकशी व्हावी अशी मागणी पत्राद्वारे चाकणकरांनी केली होती. या सगळ्या प्रकरणानंतर खेवलकर यांच्या पत्नी आणि एकनाथ खडसे यांच्याकडनं रोहिणी खडसे यांनी चाकणकरांवर टीका केली होती. हा सगळा प्रकार स्क्रिप्टनुसार रचला गेलाय. ही तक्रार करणारी संस्था अजित पवार गटाच्या महिला आघाडीच्या बीड जिल्हा अध्यक्ष प्रज्ञा खोसरे यांचे. मग राज्यात याआधी जेव्हा महिला अत्याचाराच्या गंभीर घटना घडल्या तेव्हा महिला आयोग शांत होतं, पण आता अचानक कार्यतत्पर कसं झालं? आपलाच बॉल, आपलीच बॅट आणि आपणच सिक्सर मारणार असा टोला लगावत रोहिणी खडसे यांनी हा सगळा प्रकार एक पूर्वनियोजित स्क्रिप्ट असल्याचा आरोप केला होता. शिवाय खेवलकरांना अटक झाल्यानंतर हे प्रकरण चर्चेत आल्यानंतर पोलिसांच्या कार्यतत्परतेवर, त्यांच्या तपासावर एकनाथ खडसेंनी प्रश्न उपस्थित केले होते. ते म्हणाले होते की प्रांजल खेवलकर यांचा जुना लॅपटॉप आणि मोबाईल पोलिसांनी घेतले आणि त्यातील खाजगी फोटो सोशल मीडियावर आले. हे त्यांचं खाजगी आयुष्य असून पोलिसांनी ते लीक करणं अयोग्य आहे. हॉटेलच्या पार्किंगमध्ये साध्या वेशातील पोलीस होते, अनेक दिवस रेकी करत होते. प्रकरण घडण्यापूर्वीच पोलिसांचं लक्ष का होतं? माझं आणि माझ्या कुटुंबाचं नाव खराब करण्यासाठी हे सगळं रचलं असेल तर आम्ही शांत बसणार नाही, असं म्हणत अजून एकदा खडसे म्हणाले होते की कोणत्याही महिलेनं किंवा तरुणीनं प्रांजल विरोधात गुन्हा किंवा आरोप दाखल केलेला नाहीये. आता एकनाथ खडसे यावर हे सगळं प्रकरण झालं, आता एक महिला समोर आली आहे, तिनं गुन्हा दाखल केलाय, मग याच्यावर काय उत्तर देतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिवाय ज्या महिलेच्या पर्समध्ये ड्रग्ज सापडले ती महिला पोलिसांनीच पाठवली असल्याचा दावा आहे असं खेवलकरांच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं होतं. आता हे पाहावं लागणार आहे की या प्रकरणाचा तपास कोणत्या टप्प्यावर जातो. महिला आयोगाच्या मागणीनुसार एस I T स्थापन होते का? खेवलकरांवरील दोन्ही प्रकरण, रेव्ह पार्टी आणि नव्या व्हिडिओ प्रकरणात न्यायालयात काय निर्णय होईल? एकीकडे महिला आयोग या प्रकरणाला मानवी तस्करीशी जोडतंय, तर दुसरीकडे खेवलकरांचं कुटुंब, खडसेंचं कुटुंब हे सर्व राजकीय कट असल्याचा दावा करते. आरोप प्रत्यारोपाच्या या लढाईत आता नेमकं काय होणार आहे हे पाहावं लागणार आहे. आरोप प्रत्यारोपाच्या या लढाईत आता नेमकं काय होईल हे पाहावं लागणार आहे.